नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक स्वप्नील विजय धांडे. माझा जो विषय आहे तो म्हणजे व्यवसाय संघटन आणि व्यवस्थापन. या विषयातील प्रकरण नंबर पहिलं, व्यवसाय स्वरूप आणि व्याप्ती, या प्रकरणाविषयीची माहिती आपण बघत आहोत. त्यामध्ये मानवी कृती, मानवी कृतीमध्ये आर्थिकेतर कृती, आर्थिक कृती, आर्थिक कृतीतील व्यवसाय, पेशा, नोकरी या तिघींची वैशिष्ट्ये आपण बघितलेली आहेत. त्यानंतर व्यवसायाची उद्दिष्टे, आर्थिक उद्दिष्टे, सामाजिक उद्दिष्टे, व्यवसायातील नफ्याची भूमिका या इत्यादी सर्व मुद्द्यांची माहिती आतापर्यंत मागील काही व्हिडिओंमध्ये आपण बघितलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यवसायाच्या कृतीचे वर्गीकरण याबाबतची माहिती अभ्यासणार आहोत. व्यवसायाच्या कृतीच्या वर्गीकरणामध्ये व्यवसायाचे मुख्यतः दोन गटात वर्गीकरण केले जाते. पहिला गट म्हणजे उद्योग आणि दुसरा गट म्हणजे वाणिज्य. म्हणजे व्यवसायाचे दोन गट, पहिला उद्योग, दुसरा वाणिज्य. जर उद्योगाचा विचार केला तर उद्योगामध्ये मुख्यतः तीन उद्योगांचे प्रकार आहेत. पहिला प्राथमिक उद्योग, दुसरा दुय्यम उद्योग आणि तिसरा सेवा उद्योग. प्राथमिक उद्योगामध्ये शेती उद्योग, निष्कर्षक उद्योग आणि जैविक उद्योग. दुय्यम उद्योगामध्ये उत्पादन उद्योग, बांधकाम उद्योग आणि सेवा उद्योगामध्ये वाहतूक, बँका, हॉटेल, पर्यटन, मनोरंजन या सर्वांचा समावेश हा सेवा उद्योगामध्ये होत असतो. आणि उद्योगामध्ये प्राथमिक उद्योग, दुय्यम उद्योग आणि सेवा उद्योग. व्यवसायाच्या वर्गीकरणाच्या दुसऱ्या गटाचा जर विचार केला ते म्हणजे वाणिज्य. वाणिज्याचे मुख्यतः दोन प्रकार, पहिला व्यापार आणि दुसरं व्यापाराची अनुषंगिक साधने. व्यापारामध्ये व्यापाराचे दोन प्रकार, अंतर्गत व्यापार आणि आंतरराष्ट्रीय व्यापार. अंतर्गत व्यापारामध्ये पहिलं घाऊक व्यापार आणि दुसरं किरकोळ व्यापार. तर आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये आयात व्यापार, निर्यात व्यापार आणि पुनर्निर्यात व्यापार.
आणि व्यापारी अनुषंगिक साधनांचा जर विचार केला तर यामध्ये वाहतूक म्हणजे व्यापाराला जे अनुषंगिक साधने आहे त्यांचा समावेश यामध्ये होतो, ते म्हणजे वाहतूक, गोदाम, विमा, बँका, जाहिरात, व्यापारी अभिकर्ते, संदेशवहन. तर व्यवसाय कृतीच्या वर्गीकरणामध्ये आपल्याला या सर्व बाबींचा अभ्यास हा करायचा आहे. मुख्यतः व्यवसायातील जे दोन गट आहेत, उद्योग आणि वाणिज्य, त्यातील उद्योगाविषयीची माहिती आपण बघूया की नेमकं उद्योग म्हणजे काय. उद्योग म्हणजे कच्च्या मालावर प्रक्रिया करून वापरायोग्य वस्तूत रूपांतर करण्याची प्रक्रिया होय. उद्योग म्हणजे कच्च्या मालावर प्रक्रिया करून वापरायोग्य वस्तूत रूपांतर करण्याची प्रक्रिया होय. यामध्ये वस्तूचे उत्पादन, प्रक्रिया, उत्खनन, प्रजनन, पशुपालन यांचा समावेश होतो. यामध्ये वस्तूंचे उत्पादन, प्रक्रिया, उत्खनन, प्रजनन, पशुपालन यांचा समावेश या उद्योगांमध्ये होत असतो. उत्पादित होणारा माल हा ग्राहक उपयोगी वस्तू असतो. म्हणजे ज्या काही कच्च्या मालावर प्रक्रिया करून पक्क्या मालात रूपांतर केले जाते किंवा कच्च्या मालावर प्रक्रिया करून पक्का माल उत्पादित केला जातो, तो उत्पादित होणारा माल हा ग्राहक उपयोगी वस्तू असतो. ग्राहक उपयोगी वस्तू थेट ग्राहकाद्वारे वापरल्या जातात. म्हणजे ज्या काही ग्राहक उपयोगी वस्तू आहे या थेट ग्राहकाद्वारे वापरल्या जातात. तर भांडवली वस्तूचा उपयोग उद्योगांच्या पुढील उत्पादनासाठी केला जातो. तर ज्या काही भांडवली वस्तू आहेत त्यांचा उपयोग उद्योगांच्या पुढील उत्पादनासाठी केला जातो. आपण वस्तूंमध्ये पाहिलं होतं की एक उपभोग्य वस्तू आणि भांडवली वस्तू, म्हणजे ग्राहक ज्या वस्तूंचा उपभोग घेतात त्यांना आपण ग्राहक उपयोगी वस्तू असे म्हणतो, आणि भांडवली वस्तू की ज्यामध्ये वस्तूंचा उपयोग हा उद्योगांच्या पुढील उत्पादनासाठी केला जातो. मग ते कुठले उत्पादन? उद्योग म्हणजे वस्तू उत्पादनाचा समूह होय. उद्योग म्हणजे वस्तूच्या उत्पादनाचा समूह, म्हणजे तिथं एक वस्तू तयार होत नाही, अनेक वस्तू तयार होतात. म्हणजे उद्योग म्हणजे वस्तू उत्पादनाचा समूह होय. एकाच प्रकारच्या किंवा संबंधित वस्तूचे उत्पादन करणारा समूह होय. म्हणजे एकाच प्रकारच्या वस्तूचं किंवा संबंधित वस्तूचं उत्पादन करणारा समूह होय. उदाहरण द्यायचं झालं, साखर उद्योगात ऊसापासून साखर बनवणे. साखर उद्योगामध्ये ऊसापासून साखर बनवणे. तसेच इलेक्ट्रॉनिक उद्योगात इलेक्ट्रॉनिक वस्तू तयार करणाऱ्या सर्व कारखान्यांचा समावेश होतो. त्याचप्रमाणे बँकिंग, उपहारगृह, विमा कंपन्या इत्यादी सेवांचा सुद्धा सेवा उद्योगामध्ये समावेश होतो. मग उद्योगामुळे रूप उपयोगिता निर्माण होते. उद्योगामुळे रूप उपयोगिता निर्माण होते. उद्योगामध्ये कच्च्या मालाचे रूपांतर वापरायोग्य पक्क्या मालात केले जाते. यासाठी मानवी श्रम, यंत्र व भांडवलाची आवश्यकता असते. उद्योगामध्ये कच्च्या मालाचे रूपांतर वापरायोग्य पक्क्या मालामध्ये केले जाते आणि यासाठी मानवी श्रम, यंत्रे व भांडवलाची आवश्यकता असते. सर्व औद्योगिक कार्ये ही कारखान्यातून चालतात. जी काही सर्व औद्योगिक कार्य आहे ही कारखान्यातून चालतात. काही लहान स्वरूपाची कामे घरामधून सुद्धा पूर्ण करता येतात. काही लहान स्वरूपाची कामे घरामधून सुद्धा पूर्ण करता येतात आणि हे सर्व उद्योगाच्या आकारमानावर अवलंबून असते. हे जे काही सर्व आहे हे सर्व उद्योगाच्या आकारमानावर अवलंबून असते. मग या उद्योगाचे प्रमुख तीन गटात विभाजन केलेले आहे. म्हणजे उद्योग हा प्रमुख तीन गटात विभागलेला आहे. कोणते तीन गट? प्राथमिक उद्योग, द्वितीय उद्योग आणि सेवा उद्योग. प्रथमतः प्राथमिक उद्योगाविषयीची माहिती घेऊया. प्राथमिक उद्योग हे निसर्गावर अवलंबून असतात. प्राथमिक उद्योग हे निसर्गावर अवलंबून असतात. हा निसर्गाभिमुख उद्योग आहे. हा कसा उद्योग आहे? निसर्गाभिमुख उद्योग आहे. प्राथमिक उद्योगातून निर्माण झालेल्या उत्पादनावरती दुय्यम उद्योग चालतात. म्हणजे प्राथमिक उद्योगातून निर्माण झालेल्या उत्पादनावरती दुय्यम उद्योग हे काय करत असतात? चालत असतात. प्राथमिक उद्योगाचे तीन प्रकार पडतात.
पहिला कृषी उद्योग. या उद्योगात शेती उद्योगाचा समावेश होतो. या उद्योगात शेती उद्योगाचा समावेश होतो. या उद्योगातील वस्तूचा दर्जा विविध घटकांवर अवलंबून असतो. या उद्योगातील वस्तूंचा दर्जा हा विविध घटकांवर अवलंबून असतं. उदाहरण द्यायचं झालं, जमिनीची उत्पादकता, पाऊस, हवामान इत्यादी. उदाहरण काय आहे? जमिनीची उत्पादकता, पाऊस, हवामान इत्यादी. हे जे काही सर्व आहे हे सर्व निसर्गावर अवलंबून असणारी साधने आहेत. दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे निष्कर्षक उद्योग. या उद्योगामध्ये निसर्गामध्ये असलेली संपत्ती प्रयत्नपूर्वक बाहेर काढली जाते. या उद्योगामध्ये निसर्गामध्ये असलेली संपत्ती प्रयत्नपूर्वक बाहेर काढली जाते. उदाहरणार्थ खाणीमधून खनिजे बाहेर काढणे, जमिनीखालून तेल बाहेर काढणे. यातून मिळालेला माल काही वेळा जसाचा तसा वापरता येतो, मात्र काही वेळा त्यावर प्रक्रिया करणे जरुरीचे असते. म्हणजे निसर्गामध्ये असलेली संपत्ती जाणीवपूर्वक बाहेर काढणे, ज्याला आपण निष्कर्षक उद्योग म्हणतो. त्यामध्ये उदाहरण पाहिलं की खाणीमधून खनिजे बाहेर काढणे, जमिनीखालून तेल बाहेर काढणे इत्यादी. यातून मिळालेला माल काही वेळा जसाचा तसा वापरता येतो, मात्र काही वेळा त्यावर प्रक्रिया करणे हे जरुरीचे असते. तिसरा जो उद्योगाचा प्रकार आहे तो म्हणजे जैविक उद्योग. जैविक उद्योगामध्ये रोपे, पशुपालन व पुनरुत्पादन करणाऱ्या प्रक्रियेचा समावेश होतो. जैविक उद्योगामध्ये रोपे, पशुपालन व पुनरुत्पादन करणाऱ्या प्रक्रियेचा समावेश होतो. उदाहरण द्यायचं झालं, कुक्कुटपालन, रोपवाटिका, वनशेती, शिकार, रेशीम इत्यादी. जैविक उद्योगांची उदाहरणे कुक्कुटपालन, रोपवाटिका, वनशेती, शिकार, रेशीम इत्यादी. मुख्यतः उद्योगाचा जो दुसरा प्रकार आहे तो म्हणजे दुय्यम उद्योग.
हे उद्योग प्राथमिक उद्योगावरती अवलंबून असतात. हे उद्योग प्राथमिक उद्योगावरती अवलंबून असतात. दुय्यम उद्योग कच्च्या मालाचे पक्क्या मालामध्ये रूपांतर करतात. जे काही दुय्यम उद्योग आहेत हे दुय्यम उद्योग कच्च्या मालाचे पक्क्या मालामध्ये रूपांतर करतात. उदाहरण द्यायचं झालं तर टोमॅटो उत्पादन प्राथमिक उद्योग असून त्यापासून सॉस किंवा ज्याला आपण रस म्हणतो, रस तयार करण्याचा दुय्यम उद्योग. टोमॅटो काय आहे? आपला प्राथमिक उद्योग आहे, शेतीमध्ये केलं जातं. पण टोमॅटो उत्पादन प्राथमिक उद्योग असून त्यापासून सॉस म्हणजे टोमॅटोचा रस तयार करणारा दुय्यम उद्योग होय. मग या दुय्यम उद्योगाचे आपल्याला दोन प्रकार ही दिलेले आहेत. पहिला आहे उत्पादन उद्योग. कच्च्या मालाचे पक्क्या मालात मनुष्यबळाच्या व यंत्राच्या साहाय्याने रूपांतर करण्याच्या उद्योगाला उत्पादन उद्योग असे म्हणतात. कच्च्या मालाचे पक्क्या मालात मनुष्यबळाच्या व यंत्राच्या साहाय्याने रूपांतर करण्याच्या उद्योगाला उत्पादन उद्योग असे म्हणतात. अंतिम उत्पादन भांडवली वस्तू व ग्राहक उपयोगी वस्तू समावेश होतो. अंतिम उत्पादन भांडवली वस्तू व ग्राहक उपयोगी वस्तू समावेश होतो. उदाहरण द्यायचं आलं कापड, साखर, कागद उद्योग इत्यादी. हे जे काही आहे ही काय आहे? उत्पादन उद्योगाची उदाहरणे आहेत. दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे बांधकाम उद्योग. जेव्हा उद्योग इमारत, धरणे, पूल, रस्ते, बोगदे इत्यादी तयार करण्यात गुंतलेले असतात त्यांना बांधकाम उद्योग म्हणतात. जे उद्योग इमारत, धरणे, पूल, रस्ते, बोगदे इत्यादी तयार करण्यात गुंतलेले असतात त्यांना बांधकाम उद्योग म्हणतात. इतर उद्योगात वस्तूंचे उत्पादन एका ठिकाणी व विक्री इतरत्र केली जाते. इतर जे काही उद्योग आहेत त्या इतर उद्योगात वस्तूंचे उत्पादन एका ठिकाणी व विक्री इतरत्र केली जाते, पण या उद्योगात वस्तू उत्पादन व विक्री एकाच ठिकाणी केली जाते. बांधकाम उद्योग आहे असा आहे का किंवा कुठेतरी चांगल्या ठिकाणी घर बांधायचं आणि तिथं उचलून आपल्याला पाहिजे तिथं न्यायचं, असं असतं तर आज प्रत्येकाची एकच घरं राहिली असते आणि जिथं जायचं तिथं ते घर उचलून न्यायचं. तर नाही, म्हणजे या उद्योगांमध्ये वस्तूचं उत्पादन आणि विक्री हे एकाच ठिकाणी केली जाते. या उद्योगात अचल संपत्ती निर्माण केली जाते. हा जो काही उद्योग आहे या उद्योगात अचल संपत्ती ही निर्माण केली जाते. आणि शेवटचा उद्योग, उद्योगाचा तिसरा प्रकार तो म्हणजे सेवा उद्योग. सेवा उद्योग प्राथमिक व दुय्यम उद्योगांना सेवा पुरवितो. सेवा उद्योग हा प्राथमिक व दुय्यम उद्योगांना सेवा पुरवितो. हे उद्योग विविध सेवा पुरवतात. हे जे काही उद्योग आहेत हे उद्योग विविध सेवा ही पुरवत असतात. मग यामध्ये वाहतूक, विमा, बँकिंग हे पारंपरिक सेवा आहेत. यामध्ये वाहतूक, विमा, बँकिंग हे पारंपरिक सेवा आहेत. तर आधुनिक उद्योगात निवास उद्योग व उपहारगृहे, पर्यटन उद्योग, करमणूक ज्याला आपण मनोरंजन यांचाही समावेश होतो. म्हणजे सेवा उद्योगामध्ये पारंपरिक व आधुनिक दोन्ही प्रकारचे उद्योग किंवा सेवा हे पुरवीत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यवसायाचे वर्गीकरण यामध्ये दोन मुख्यतः व्यवसायाचे गट पाहिले, उद्योग आणि वाणिज्य. आज आपण उद्योगाविषयीची संपूर्णतः माहिती ही मिळवलेली आहे की उद्योगाचे तीन प्रकार आहेत, प्राथमिक उद्योग, दुय्यम उद्योग, सेवा उद्योग. प्राथमिक उद्योग म्हणजे काय आणि प्राथमिक उद्योगाची तीन उपप्रकार, शेती उद्योग, निष्कर्षक उद्योग, जैविक उद्योग. दुय्यम उद्योग म्हणजे काय? दुय्यम उद्योगाचे दोन प्रकार, उत्पादन उद्योग, बांधकाम उद्योग. आणि तिसरा जो उत्पादन उद्योगाचा प्रकार आहे तो म्हणजे सेवा उद्योग. यामध्ये वाहतूक, बँका, हॉटेल, पर्यटन, मनोरंजन या उद्योगांचा अभ्यास आज आपण केलेला आहे. धन्यवाद.